हाय, मी Rokade ताई. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून अगदी स्वागत आहे. आणि सर्व थोरा मोठ्यांना माझा मनापासून नमस्कार आणि लहान चिमुकल्यांना माझा हाय हॅलो. तर बस असंच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण काही बोलूया, काही विषय घेऊया. कारण बऱ्याच वेळा असं होतं की काही गोष्टींनी आपण खूप थकल्यासारखं होतो, हारल्यासारखं होतं. बऱ्याच वेळा असं वाटतं की कधीकधी असे मोड येतात जीवनामध्ये की करायचं काय, कशा रीतीने थांबलं पाहिजे. पण मी एकच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सल्ला देणार आहे, प्रत्येक, मग ते तरुण असो, माझ्या वयोगटातले असो, मला एकच सांगायचं आहे की बस खचून जाऊ नका. कारण हे जीवन पण आपलं कोणीतरी चालवलेलं आहे. एक परमात्मा आहे, तो एक ईश्वर आहे जो त्याच्या पद्धतीने सगळं काही चालवतो आहे. मग तो पण आपलं पुढे काहीतरी त्याने डायरेक्शन ठेवलेच असतील की कशाला एवढं खचायचं, एखाद्या गोष्टीवरून आपलं आयुष्य पार संपलं असं का समजायचं. थोडासा धीर धरा. जिथेही तुमची भक्ती असेल ना, ज्याही ईश्वरावर, त्याच्यावर थोडासा विश्वास भरोसा करून बघा, त्याच्यावर टाकून तर बघा, मार्ग निघतात. कारण हा एखाद्या आईसारखा हा परमेश्वर आपल्याकडे पण तो बघत असतो की तो किती मनापासून माझा धावा घेतोय, हाक मारतोय, मला तुझं दुःख सांगतोय. पण माझं काय गणित फसतं आणि चुकतं की मी सगळ्या जगाला सांगते की मला हे दुःख आहे, मला हे टेन्शन आहे, आयुष्य कसं संपल्यासारखं झालं आहे. पण तसं नाही, मी सगळ्या जगाला सांगते पण एकही काम, आपण बोलतो चार माणसं कधीतरी वेळेवर आपल्या कामी येतील म्हणून चार माणसांबरोबर राहायचं आहे. पण कधी पण जीवनात ह्या गोष्टीला आजमावून बघा, तुम्हाला अनुभवही आले असतील बऱ्याच जणांना की जेव्हा वाईट वेळ येते ना तेव्हा कोणीही आपली वेळ भागवत नाही किंवा आपल्याला त्या वेळेला साथ देत नाही. म्हणून हा परमात्मा हर परिस्थितीमध्ये आपल्याबरोबर आहे. त्याला, ह्या ईश्वराला फक्त हाक मारायची गरज आहे. जिथेही तुमची भावभक्ती आहे, जिथेही तुमची कुळदेवता आहे, कुठलाही देव, कुठलाही, बोलतात ना दगडाला पण पुजलं तर त्याच्यामध्ये पण देव सापडतो. तर आपले तर देव ठरलेले आहेत, कधी एकदा त्यांना भजून पुजून त्यांच्यावर सोपवून तर बघा आपली काय प्रॉब्लेम असतील. पण आयुष्य संपत नसतं. जसा तो एखादा पिक्चर आपण बघितला की त्याचा एक डायरेक्टर असतो, सुरुवातीला अगदी खूप चांगलं चांगलं दाखवतात, नंतर एखादी जो मेन हिरो असतो त्या पिक्चरचा त्याच्यावर एवढे संकटं येतात, खूप सारे संकटं येतात आणि नंतर असं वाटतं की बस हिरो संपला आता. पण डायरेक्टर पूर्ण स्टोरी फिरवून टाकतो आणि एवढं छान पद्धतीने मग विलन विलन बाजूला करून टाकतो, त्याच्या सगळ्या अडचणी बाजूला करून टाकतो, त्याला सगळे सक्सेस देतो आणि छान पद्धतीने त्या पिक्चराचा एंड होतो.
अगदी आपलं आयुष्य असंच आहे. आपला पण एक डायरेक्टर आहे, आपला तो ईश्वर. जर त्या डायरेक्टरच्या हातात आपण आपली स्टोरी देऊन टाकली ना, तर आपल्या पण जीवनामध्ये बरेच विलन आहेत, बऱ्याच अडचणी आहेत, बऱ्याच प्रॉब्लेम आहेत. पण त्या अडचणी, ते विलन आणि ते प्रॉब्लेम बाजू करण्याची क्षमता, ताकद फक्त ईश्वरामध्ये आहे. का मी त्याची साथ धरलेली आहे, घेतलेली आहे, त्याचा धावा घेते, त्याचा आधार घेते. स्वतःला हा प्रश्न प्रत्येकाने, मग तो लेडीज असो, जेंट्स असो, मुलं असो, मुली असो, आताच्या तरुण पिढींना पण माझं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणं आहे की तुम्ही थोडासा विचार करा, कधी हाक मारताय, कधी वेळ काढताय ह्या परमात्म्यासाठी, ईश्वरासाठी? मग थोडंसं त्याला हाक मारून बघा. आपला पण डायरेक्टर आहे हा जीवनाचा. कधीतरी सगळी स्टोरी चेंज होऊन जाईल आणि एंड खूप छान होईल. कुठलाही प्रॉब्लेम आला आणि अडचण आली म्हणून आयुष्य संपलं असं समजू नका. थोडा धीर धरा. आज जसे कालचे दिवस आज नाही आहेत ना, तसे आजचे दिवस उद्या पण नसणार आहेत. दिवस बदलतील. फक्त आधार घ्या ईश्वराचा आणि स्वतःमध्ये पण परमेश्वर आहे, त्या स्वतःलाही सांगा की तुझ्या आतमध्ये एवढी पावर शक्ती आहे ना, हार कशाला खायची आहे? थोडीशी हिंमत धरा आणि ह्या जीवनाला परत कुठला तरी एखादा मोड येईल त्याची वाट बघा. आजसाठी एवढंच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बोलते. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर नक्की मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि जर तुम्ही मला हा व्हिडिओ एवढा तुमचा मोलाचा वेळ देऊन ही व्हिडिओ तुम्ही पाहिली आहे, त्याच्यासाठी अगदी मनापासून thank you, कारण तुम्ही तुमचा खरंच मोलाचा हा वेळ दिलेला आहे. पण जर मी पुढच्या व्हिडिओ घेऊन येईल तर त्याला एकच असणार आहे की मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कसं वाटले, तर मी काहीतरी विषय असे तुमच्यापुढे घेऊन येत जाईल. तोपर्यंत thank you, धन्यवाद.